या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या चांदवडमधून. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं चांदवड मनमाड महामार्गावर बेमुदत रस्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले. शेतीमालाचे दिवसेंदिवस कोसळत असलेले भाव यासह वन हक्क दावे तात्काळ निकाली काढावे, गरीब व आदिवासी शेतकऱ्यांना तात्काळ रेशन कार्ड मिळावे या व इतर मागण्यांसाठी नाशिक चांदवड येथे चांदवडच्या चौफुलीवर चांदवड मनमाड महामार्गावर अखिल भारतीय किसान सभा यांच्या वतीनं बेमुदत रस्ता रोको व धरणे आंदोलन सुरू करण्यात आले असून या आंदोलनामुळे चांदवड मनमाड महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र दिसत होते. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येऊन आमच्या आंदोलनाची दखल घेत नाहीत तोपर्यंत रस्त्यावरच बसण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, चांदवड.
चांदवड तालुका किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकऱ्याच्या नावे वन जमीन झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्याला शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या विरोधात धोरण घेणारे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लोकशाही समाज.
माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या आदेशानुसार प्रलंबित असलेले वनजमीचे दावे आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा व त्या शेतीला पाणी मिळावा याच्यासाठी गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू केलेलं आहे. म्हणून त्याचा भाग म्हणून चांदवड तालुका किसान सभेच्या वतीने काल 18 तारखेला 18 जानेवारीला आम्ही पण सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून आमचे जोपर्यंत प्रश्न त्याच्यामध्ये वनजमीनचा प्रश्न प्रामुख्याने आहे, दुसरा शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव आणि शेतकऱ्याला कर्जमाफी जोपर्यंत मिळत नाही, कांद्याला हमी भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. आणि आमचा आंदोलनाचा जर प्रश्न मार्गी लागला नाही तर आम्ही इथून पायी लॉंग मार्च काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही जाणार आहे. तर त्याची शासनाने नोंद घ्यावी आणि म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी शासनाने याची नोंद घ्यावी एवढंच आम्ही सांगतो. आणि जर शासनाने याची नोंद घेतली नाही, हे संपूर्ण आंदोलन तीव्र होईल याची.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.